कोकणात शिमगोत्सवाची प्रत्येक गावची वेगळी प्रथा परंपरा आहे वेगवेगळ्या गावांच्या या प्रथा परंपरा नागरिकांना एकाच ठिकाणी पाहता याव्यात कोकणच्या लोकसंस्कृतीचा जागर व्हावा या लोककलेला राजाश्रय मिळावा यासाठी राजापूर तालुक्यामध्ये राजापूर प्रतिष्ठानच्या वतीने पालखी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते आठ गावच्या पालख्या यामध्ये सहभागी झाल्या होत्या तसेच एक टिपरी खेळे तीन गोमूचा नाच यावेळी सादर करण्यात आले सहभागी गावाने आपल्या पालखीसह खेळे ढोल ताशांसह पारंपरिक शिमगोत्सवातील कलाविष्कारांचं सादरीकरण केले या महोत्सवामुळे वेगवेगळ्या गावचा शिमगोत्सव नागरिकांना एकाच ठिकाणी अनुभवता आला माझं नाव रवींद्र नागरेकर आता हे राजापूर प्रतिष्ठानचा पालखी महोत्सव या ठिकाणी जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाला जे आमचे सर्व कार्यकर्त्यांनी प्रमुख सल्लागार म्हणून या ठिकाणी माझी नेमणूक झाली होती अतिशय सकाळपी नऊ वाजल्यापासून या ठिकाणी आध्यात्मिक गुरु वेगळ्या महाराजांचे शिष्य यांच्या वतीनं आणि हबप बाई वसाव यांच्या वतीनं या ठिकाणी या कार्यक्रमाचे पूजन झालं आणि सकाळीपासून या शहरामध्ये अतिशय जो शिमगा उत्सव जे वातावरण असतं ते वातावरण आज शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मंगळमयरूपे आपल्याला पाहायला मिळते अनेक या शहरातील सुसंटत चांगली लोकं या कार्यक्रमाकडे या कार्यक्रमाकडे आले होते कार्यक्रम बघितला त्या लोकांनी मी एक शेळगावचा रहिवासी आहे माझी पालखी नवलादेवी ही पालखी या ठिकाणी या, या कार्यक्रमाला आली होती या शृंगा आम्हाला दोनच उद्देश या ठिकाणी आमच्या मंडळाच्या अध्यक्षांनी सांगितले आहेत एक उद्देश सरकार दरबारे हा कार्यक्रम या कार्यक्रमाचे कलावंत आहेत त्यांची कला ही सरकार दरबारे पोचली पाहिजे आणि या कलेला ज्याप्रमाणे शाहिरी किंवा संगीतमय कलाकारांना जसं मानधन दिलं जातं त्याप्रमाणे ह्या कलाकारांना कुठेतरी ह्यांची शासनाने त्याचा योग्य ही पाहणी करून त्याचा निर्णय करायला पाहिजे या अनुषंगाने एक आमची भावना आहे आणि दुसरं म्हणणं तर आज आपण पाहतोय की या टी व्ही आणि मोबाईलचं युग आलेलं आहे आणि ह्या युगामध्ये आज आपली जी संस्कृती आणि जी ते आहे आणि संस्कार ह्या गोष्टी आपण विसरत चाललो आहेत या पिढीला ह्या गोष्टीचं ज्ञात व्हावी माहिती व्हावी आणि ही कला कशा पद्धतीने जोपासली जाते याचं चांगलं ज्ञान प्राप्त व्हावं हा यामागचा उद्देश आहे धन्यवाद सांगा तुमचं आणि का यावर्षी हे चालू केलेलं आहे महोत्सव काय नेमका उद्देश आहे आणि यावर्षी त्यानंतर किती बालक असावं लागलं माझं नाव मोहन सदाशी पाडवे राजापूर प्रतिष्ठान या संस्थेचा मी अध्यक्ष आहे आम्ही या ठिकाणी आमच्या कोकणामधल्या ज्या अनेक लोककला आहेत काही लोककला लोक पावत चाललेल्या आहेत काही लोककला प्रोत्साहन त्यांना मिळत आहेत परंतु आमच्या काही अशा ज्या क लोककला आहेत मग त्याच्यामध्ये भजनकला असेल नृत्य असेल दशांवतारीच्या क कला असतील किंवा आज आम्ही या ठिकाणी जो सादर केला तो आमचा शिगमोत्सव असेल या शिग्मोत्सवाच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी सांगतो की आज आमची लोककला आहे या लोककलेनं संपूर्ण कोकणामध्ये ही लोककला प्रसिद्ध आहे परंतु हिला राज आश्रय मिळाले नाही आणि म्हणूनच आमच्या या कलेला राजाश्रय कसा मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही हे या ठिकाणी जो आज महोत्सव आयोजित केला आहे त्याचं कारण हेच आहे की या ही कला आहे ही एक कलेला राजाश्रय मिळण्याकरता आम्ही शासन दरबारी आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहार करणार आहोत आणि या कलेतले जे कलावंत आहेत या कलेतले जे वाद्यक आहेत यांना कुठंतरी भविष्यामध्ये त्यांना मानधन मिळावं त्यांना पेन्शन मिळावी किंवा आज आम्ही जो या ठिकाणी जो आमच्या लोकवर्गतीनं महोत्सव साजरा केला त्याच्यासारख्या महोत्सवाचा राजकीय राज्या शासनाच्या माध्यमातून निधी मिळावा या अनुषंगाने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे आतापर्यंत सकाळपासून आम्ही नियोजितप्रमाणे आठ पालख्या होत्या त्याच्यानंतर कोकणातले जे गोमूचे नातं आहेत ते तीन गोमुचंद याच्यानंतर होणार आहेत आणि आत्ता जो मैदानामध्ये क सभागृहामध्ये जो संघ उपस्थित झालेला आहे टीम जी जी उपस्थित झालेली आहे ती निशानी खेळे आहेत अतिशय तेरवणचे खेळे यांनी यांनी देखील मला वाटतं मुंबई सारख्या शहरामध्ये जाऊन देखील आपली कला सादर केलेली आहेत असे एकंदरीत हा संपूर्ण सायंकाळी पाच सहा वाजेपर्यंत हा एकंदरीत कार्यक्रम आहे